मुंबई उच्च न्यायालयानं मंत्री छगन भुजबळ, त्यांचा पुतण्या माजी खासदार समीर भुजबळ आणि मुलगा पंकजला मोठा दिलासा दिलाय. त्यांच्या विरोधात आयकर विभागानं दाखल केलेली चार प्रकरणं उच्च न्यायालयानं रद्दबातल ठरवली आहेत. पाहूया या संदर्भातला एक रिपोर्ट.
भुजबळांना हायकोर्टाचा दिलासा. आयकर विभागानं दाखल केलेली चार प्रकरणं रद्द. पुतण्या समीर आणि मुलगा पंकजलाही दिलासा. मुंबई उच्च न्यायालयानं मंत्री छगन भुजबळ यांचा मुलगा पंकज भुजबळ आणि पुतण्या समीरला मोठा दिलासा दिलाय. त्यांच्या विरोधात आयकर विभागानं दाखल केलेली एक नव्हे तर चार प्रकरणं उच्च न्यायालयानं रद्द केली आहेत. बेनामी व्यवहार प्रतिबंध कायद्याअंतर्गत ही प्रकरणं दाखल करण्यात आली होती. दोन हजार सोळा साली बेनामी व्यवहार प्रतिबंध कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली. त्यामुळे हा कायदा पूर्वलक्षी पद्धतीनं लागू होत नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार उच्च न्यायालयानं भुजबळांच्या विरोधातल्या या चारही तक्रारी रद्द केल्या आहेत. न्यायाधीश आर एन लड्डा यांच्या एकलपीठानं हा निर्णय दिला आहे. सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये आयकर विभागानं विशेष कोर्टात तक्रारी दाखल करत भुजबळांच्या मालमत्ता देखील तात्पुरत्या स्वरूपामध्ये जप्त केल्या होत्या. ही जप्तीची कारवाई याआधीच न्यायालयानं अवैध ठरवली होती.
माननीय सुप्रीम कोर्टच्या जजमेंटनुसार माननीय ते जे जजमेंट आहे ते योग्य आहे असा निर्वाळा माननीय हायकोर्टाने दिला आणि ह्या ज्या केसेस आहेत, ह्या ज्या कंप्लेंट तक्रारी ज्या आहेत त्या आमच्याविरुद्ध लागू होत नाही, पूर्वलक्षी प्रभावाने त्या लागू होऊ शकत नाही असं म्हणून हा आम्हाला दिलासा मिळालेला आहे.
भुजबळ कुटुंबियांसाठी हा मोठा दिलासा समजला जातोय. मात्र हे प्रकरण लावून धरलेल्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांनी मात्र या निर्णयावर आश्चर्य व्यक्त केलंय. तसंच या निर्णयाच्या विरोधामध्ये त्या दाद देखील मागणार आहेत.
पण कुठेतरी मला असं वाटतंय की त्यांचा जो व्ह्यू आहे तो कदाचित फ्लॉड असावा आणि त्याच्याच विरुद्ध आम्ही आम्हा आपल्याकडे त्याचा मार्गही आहे. रिव्ह्यू पिटिशन टाकायचं आहे, ते मी रिव्ह्यू पिटिशन टाकणार आहे, नाहीतर सुप्रीम कोर्ट मूव्ह करणार आहे.
जुलै महिन्याच्या सुरुवातीला छगन भुजबळ अजित पवारांसह सत्तेमध्ये सहभागी झाले. त्यानंतर त्यांच्या विरोधात परदेशी जाण्याची तक्रार ईडीनं मागे घेतली. आता उच्च न्यायालयानं सुद्धा त्यांच्या विरोधातील चार प्रकरणं रद्द केली आहेत. त्यामुळे सत्तेत येण्याचं फळ भुजबळांना मिळतंय का असा सवाल विरोधी पक्षांनी उपस्थित केला तर नवल वाटायला नको. Sachin Gad, Saam T V news.